विवाहाच्या आमिषानं महिलेवर बलात्कार केल्याप्रकरणी लष्करी जवानासह अन्य तीन जणांविरुद्ध वानवडी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. लष्करी जवान राहुल पाटील, रवींद्र पाटील, शारदा पाटील आणि पूजा पाटील यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत एका पस्तीस वर्षीय महिलेने वानवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार राहुल पाटील लष्करात जवान आहे, त्याचा विवाह झालाय. विवाह झाल्यानंतर देखील त्याने एका विवाह नोंदणी संकेतस्थळावर स्वतःची माहिती दिली होती. विवाह नोंदणी संकेतस्थळाच्या माध्यमातून त्याची नागपूरमधील एका पस्तीस वर्षीय महिलेशी ओळख झाली. पत्नीशी पटत नसल्यानं घटस्फोट घेणारे हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याची बतावणी त्यानं महिलेकडे केली. विवाहाच्या आमिषानं महिलेला त्यानं जाळ्यात ओढलं. त्यानंतर महिलेनं पाटीलची पुण्यात भेट घेतली. पुण्याहून ते खासगी प्रवासी बसनं अमरावतीला गेले. बस प्रवासात त्याने महिलेशी अश्लील कृत्य केलं. त्यानंतर अमरावती परिसरात निर्जन ठिकाणी नेऊन त्यानं महिलेवर बलात्कार केला. महिलेची छायाचित्र काढून समाज माध्यमात प्रसारित केली. विवाहाबाबत विचारणा केल्यानंतर त्यानं तिला नकार दिला. राहुल पाटीलचे वडील रवींद्र पाटील हे महिलेच्या घरी गेले. तेथे जात त्यांनी मोठ्यानं आरडाओरड करत त्यावेळी मी एकटा आलो आहे, परत एकटा येणार नाही, माझा मुलगा लष्करात आहे अशी धमकी दिली. यानंतर फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर महिलेनं वानवडी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तप्रसाद शेंडगे हे करीत आहेत.